Buldhana नगर परिषदेसाठी चौरंगी लढत पाहायला मिळत असल्याचे संकेत आहेत. आपल्यासोबत भाजपा मित्रपक्षाच्या अधिकृत उमेदवार ज्या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत त्या Arpita Shinde आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल ताई, काय विजन आहे तुमचं? नगराध्यक्ष पदाची निवडणूक तुम्ही लढवतात, नेमकं बुलढाणा शहरासाठी काय विजन असणार आहे?
नमस्कार. भाजपा मित्र पक्षांनी मला उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे त्यांची. आणि जे कामं आहेत बुलढाण्यात सुविधा द्यायचे, जे नगरपालिकेमध्ये भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त करायचं आहे आणि जे साहेबांनी एकशे तेरा कोटीची योजना आणली, त्या योजनेमुळं हे आमदार आणि बाकी आमदार काय केलं त्यांनी, काय नाही आणलं. साहेबांनी जे आणलेलं आहे ते आठ दिवसात दहा दिवसांनी हे पाणी सोडतात धरणामध्ये असताना बी. आता मला पहिली गोष्ट म्हणजे पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे आणि जे रस्ते खड्डे आहेत ते पूर्ण हे करायचं आहे, नाल्या वगैरे.
अ, बुलढाणा शहरात मोठ्या प्रमाणामध्ये अस्वच्छतेचा अभाव आहे, अ, नाल्या अ, साचलेल्या आहेत, अ, तुडुंब भरलेले आहेत, त्यासाठी तुमचं काय अ, काय प्लॅन असणार आहे भविष्यामध्ये?
तेच ना, पहिले स्वच्छतेवर भर घालणार आहे, पाण्याच्या प्रश्नावर भर घालायचा आहे. हे जे नाल्या तुडुंब आहेत, दोन दोन तीन तीन चार चार महिने नाल्या साफ होत नाहीत. आणखी ज्या साहेबांच्या काळामध्ये नाल्या झालेल्या आहेत तेच आहेत आता नाल्या, त्याच्यानंतर नाल्या झालेली नाहीये.
एक अ, महिला म्हणून महिलांसाठी काय करायला आवडेल तुम्हाला?
महिलांसाठी जे बाहेरगावावरनं महिला येतात त्यांना टॉयलेट बाथरूमची सुविधा नाहीये आणि ज्या मुली आहेत त्या तरुण पोरं बिघडलेले आहेत, त्या तरुण पोरामुळे पोरी बाहेर नाही पडत. आणि पहिले मला महिलांचे प्रश्न सोडायचे आहेत.
बुलढाणा अ, जे अ, बुलढाण्याचे जे आमदार आहेत अ, संजय गायकवाड, हे नेहमीच दावा करतात की मी बुलढाणा शहराचा विकास केला. वाटतं तुम्हाला विकास केलाय म्हणून?
काय केलं त्यांनी विकास? काही नाही केले त्यांनी, फक्त लाइटिंगची शोभीकरण केलेली आहे, दिखावा केला फक्त. काय केले बाकी, काय केले सांगा ना. कुठे रस्ते आहेत, कुठे काय आहे? नाल्या साफसफाई नसतात, घाण्याची साम्राज्य खूप वाढलेली आहे. कोणते काय केले सांगा ना.
पण बुलढाणा शहरातील मतदारांनी तुम्हालाच का निवडून द्यावं? कारण की तुमच्यासमोर अ, तीन महिला अजून अ, उभ्या आहेत, तुम्हालाच का निवडून द्यावं त्यांनी?
असं आहे की साहेबांचे जेव्हा साहेब आमदार होते, साहेब खूप कामं केलं त्या ह्याच्यामध्ये आणि महिलांना पण कळतं की सरकार केंद्रामध्ये बी आहे, राज्यात बी आहे आणि जेवढं काम आपल्याला खेचून आणायचं आहे आपण तेवढं भर खूप हे करू.
नक्कीच. तर या होत्या अ, Arpita Shinde, ज्या भाजपाच्या आणि अ, मित्रपक्षांच्या अधिकृत उमेदवार आहेत. बुलढाणा शहरासाठी त्यांना बरंच काही करायचं आहे असा विश्वास अ, त्यांनी या ठिकाणी आपणास अ, दाखवलेला आहे. कॅमेरामन निलेश देशमुखसह Ganesh Solanki, T V nine Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.